शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या जैन मठात महादेवी हत्तीण परत आणण्यासाठी शासन स्तरावर गतिमान हालचाली सुरू झाल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी मुंबईत व्यापक बैठक घेऊन काही सकारात्मक निर्णय जाहीर केले. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयात शासनाच्या वतीनं पुनर्विचार याचिका दाखल केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. तर आज वनतारा संस्थेचे अधिकारी विहान कर्णी यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची पुन्हा भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर वनतारा संस्थेनं एक पाऊल पुढं टाकत शासनाच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात दाखल होणाऱ्या याचिकेत सहभागी होण्याची तयारी दर्शवली आहे. तसंच नांदणी परिसरात महादेवीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्याचा प्रस्ताव दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालानंतर नांदणी मठातील महादेवी हत्तीण वनतारामध्ये स्थलांतरित करण्यात आली. त्यानंतर तीव्र पडसाद उमटले. रविवारी निघालेल्या 45 किलोमीटरच्या आत्मक्लेश मूकपदयात्रेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी मुंबईत व्यापक बैठक घेतली. त्यामध्ये महादेवी हत्तीण नांदणी मठात पुन्हा आणण्यासाठी राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिका दाखल करेल असं स्पष्ट करण्यात आलं. त्यानंतर आज सकाळी वनतारा संस्थेतील वरिष्ठ अधिकारी विहान कर्णी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सर्वोच्च न्यायालयात शासनाच्या वतीनं दाखल होणाऱ्या फेरविचार याचिकेत वनतारानं सहभागी होण्यास संमती दिली आहे. तसंच वनताराच्या वतीनं भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसारच महादेवी हत्तीणीला वनतारामध्ये आणण्यात आलं. सर्वच समाजाच्या धार्मिक भावनांचा नेहमी सन्मान करतो असं सांगत वनतारानं कोल्हापूरकरांच्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. दुसरीकडं महादेवी हत्तीणीसाठी नांदणीमध्ये वनविभागानं निवडलेल्या जागेवर पुनर्वसन केंद्र उभारण्यास वनतारानं तयारी दर्शवली आहे. तसंच या केंद्रात महादेवीच्या सांधे आणि स्नायूंना आराम देण्यासाठी विशेष हायड्रोथेरपी तलाव, पोहण्यासाठी तलाव, लेसर थेरपी आणि उपचार कक्ष, विश्रांती आणि संरक्षणासाठी रात्रीचं निवारा शेड, साखळदंडाशिवाय मुक्त हालचालीसाठी हिरवीगार मोकळी जागा, रबराचे प्लॅटफॉर्म अशा सुविधा पुनर्वसन केंद्रात उपलब्ध करून देण्याची वनतारानं तयारी दर्शवली आहे. त्यामुळं महादेवी हत्तीण लवकरच नांदणीच्या मठात येण्याची आशा निर्माण झाली आहे.